मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी आझाद मैदान मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनाला मोठं यश मिळालं आहे. मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की राज्य सरकारनं त्यांच्या महत्त्वाच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला असून 3 महत्त्वाचे शासन निर्णय तासाभरात जाहीर होणार आहेत. आज आंदोलनाचा 5वा दिवस असून राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन 7 मागण्यांवर चर्चा केली. उपसमिती अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर सदस्यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीनंतर सरकारने आपला प्रस्ताव सादर केला, ज्यास जरांगे पाटील यांनी मान्यता दिली. सरकारने जर GR काढला तर 9 वाजेपर्यंत संपूर्ण मुंबई शांततेने रिकामी झालेली दिसेल. तुमच्या ताकदीवर आपण जिंकलो आहोत, असं जरांगे पाटील यांनी आंदोलनकर्त्यांशी बोलताना सांगितलं. दरम्यान हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीस राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. त्यावर लवकरच अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. सातारा आणि हैदराबाद गॅझेटसाठी वेगवेगळे GR काढण्यात येणार असल्याचं देखील जाहीर करण्यात आलं आहे. राज्यपालांच्या सहीने लवकरच हे शासन निर्णय जाहीर होणार असून आंदोलनकर्त्यांमध्ये यामुळे समाधानाची भावना आहे.